बोला पुंडलिक वरदे.
श्री कुलदैवता वधूवरा पूजा शुभमंगल सावधान.
भाजी सांडल त्यातली तेव्हा तुम्ही जेवणार, तोपर्यंत जेवणार नाही.
हा
हा, ती बघा कसं जातीवंत वाटतं ते.
काचेचे नाणे गुलाबाचं पाणी आत कोत नाती.
या दोघांनी जवळ या, जवळ या दोघं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं नव्यानं स्वागत आहे. हे गावाला आणि गावाला जो आलेला आहे तो भावाच्या लग्नासाठी आलेलो आहे. तर आज आहे भावाचं लग्न आणि घाटावरचं आमचं हे लग्न कसं असतं काय ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तो पूर्णपणे दाखवणार आहे. आणि एक लग्नामध्ये हळद असते, त्याच्यानंतर जळ निघतो, त्याच्यानंतर अजून सवासणे वगैरे, अजून गण वगैरे बसतात, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटेल. आणि सात आठ ठिकाणचं घर कसं होतं घाटावरचं हे तुम्हाला बघायला भेटणार आहे. इकडली संस्कृती कशी आहे हे सगळं कंटिन्यू राहा. तर चला तुम्हाला दाखवतो पूर्णपणे लग्न. चलो. सिस्टर मळी चांगली काढा. नवरदेवाची मळी काढून झाली तर काही क्षणामध्येच नवरी मुलीचं वराड आले होतं. हे वराड आणण्यासाठी घरातील एक व्यक्ती भाजी भाकरी घेऊन तिकडे, आणि ही जी चालीरीत आहे पूर्वजापासून चालत आलेली आहे, त्यांना वाजत गाजत त्यांचं स्वागत करत त्यांना घेऊन यायला लागतं. आणि पुढे आल्यानंतर दोन्ही पाहुण्यांचं मिलन होत असतं. ते मिलन करण्याआधी दोघांच्या मधून एक कळशीभर पाणी ओतायचं असतं. मग नवरीकडचे तसेच नवऱ्याकडचे दोन्ही पार्टीचे एकत्र येतात. पुढे कुंकाची नामाटी ओढली जाते आणि टॉवेल टोपी देऊन त्यांचा सत्कार केला जातो, म्हणजेच की हा पोशाख होतो. आणि पान आणि सुपारी पण दिली जाते. पाहुण्यांचं मिलन झालं की लगेच वाजत गाजत हे वराड आपल्या मंडपामध्ये जातं आणि तिथे गेल्यानंतर पुढील कार्यक्रम आमचा चालू होतो. वराड आलं की वराडींसाठी इथं उपम्याची तयारी चालली होती. अस्सल चुलीवरील उपमा भाजला, त्याच्यानंतर मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरं, मोहरी इत्यादी सगळ्या वस्तू टाकल्या आणि चार पाच भाजल्या, गरम पाणी टाकलं आणि अशा प्रकारचा उपमा आपला रेडी झालेला आहे. रव्यापासून चुलीवरील उपमा आणि वरून कोथिंबीर टाकलेली आहे.
वाजवा.
वाजंत्री. इकडे पिनू भाऊ आपला ढोल वाजवत होता, तेवढ्यात ब्राह्मण काकांनी साखरपुड्याची पुढील तयारी चालू झालेली आहे.
चला वरबाप वरमाई, नवरदेवाकडील वरबाप वरमाई या ठिकाणी यायचे. दीर्घमायो हा घ्या, हातात घ्या, मुलीची वटी भरा. धनम धान्यम बहुपुत्र लाभो शत संवत्सर दीर्घमायो सौभाग्यतम श्री भव. हा, आता प्रत्येकीने तुम्ही हळदी कुंकू लावा आणि एक एक द्यायचं. आता असं प्रत्येकाने करा, उठू नका, असं असंच करा आणि पुन्हा बाकीच्यांनी या. हा, तुम्ही आता उठत.
झाला आता आता हळद आहे.
हा हा
हा, पारंपरिक धार्मिक पारंपरिक
आता शेड्यूल काय असेल आपलं पुढचं? हा, आणि हळद झाल्यानंतर हा
परंपरा चालू आहे. दोन त्रेचाळीस ला आहे.
किती?
दोन त्रेचाळीस, दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी आहे.
हा हा ह्याची भाजी बनवायची आता, शिजवून आता सोललं, भाजी बनवल थोड्या वेळाने.
हा.
पावभाजी किती भारी होईल पावभाजी पावभाजी.
हा
कार हसताय दोघं तिघं.
भाजी आहे इथली, किती लोक खातील ही? आठशे लोकांची भाजी आहे का?
आता हाय.
काय काय मटेरियल याच्यात वापरले? मटेरियल काय काय वापरले याच्यात?
हे जे काय मसाला पुढे असते, त्या गरम मसाला, बेडेकर मसाला, परत मटन मसाला,
हा हा हा
कट पावडर,
नाही नाही बाकी अजून वा- वांग बाकी हा वांग बटाटा वगैरे काय?
बाकी हे खोबरं, तीळ, शेंगदाण्याचं कूट. नाही, ह्याच्यात बटाटा, वाटाणा आणि मटकी.
हा हा अच्छा, वाटाणा बटाटा मटकी हेच वापरले. बाकी इतर त्यांनी मसाले वापरलेत, मटन मसाला, चिकन मसाला अजून त्यांनी सांगितले बघा आता. तर अशी भाजी बनलेली आहे, कट बघू शकता, मस्त उकळी फुटलेली आहे.
अगं स्वयंपाक ठेवलंय मला इथे.
हा
काळा परत.
हा
का हा का बटाटा.
ओके.
तडपत्या तेलामधून आचार्यबुवाने नायलनचं तांदूळ काढलं आणि त्याच तांदळावरती मी मीठ आणि मिरची चोळली आणि हलवत बसलो.
तर तुम्ही बघू शकता आपले युट्यूबर श्री मंगेश काळे ते जेवण बनवण्यासाठी.
मी मदत करतो हे दिसताच माझे काकाश्री लगेच टोपाजवळ काही मिनिटांमध्ये हजर.
हा, ती बघा कसं जातीवंत वाटतं ते.
युट्यूबला दिसलं पाहिजे सगळं.
येणार सगळं.
चटका करावा लवकर.
तोपर्यंत इकडे नवरा नवरीची हळद लावायला सुरुवात झाली. ते पाहून आमच्या बंधूला अनावर झाले व त्यांनी हळद लावण्याची इच्छा व्यक्त केली असता
वहिनी डाव्या हातावर डाव्या.
वॉशिंग पावडर निरमा दूध सी
गालाला ना गालाला. दादा दादा कसं वाटतंय हळद आहे आज सचिनची? तू काय हळद लावतो का नाही नवरदेवाला?
लावतो.
दीड वाघाच्या जळातनी सवाशिणी ताबडतोब मंडपामध्ये हजर राहायचंय.
ए मोठ्यानं मोठ्यानं जेवलाय का नाही सकाळी? हा, तेल उतरवायचा कार्यक्रम चालू आहे सध्या इथे. हो मोठ्यानं नाव घ्या.
काळाई चंद्र अडकला तोड्यात, किसनरावांचं नाव घेते आई बापाच्या वाड्यात.
आताच्या राज्यात पोळीला म्हणते ती कदर, राम पाटलाचं नाव घेते सोडा माझा पदर. त्या
काचेचे नाणे गुलाबाचं पाणी, आत कोत नाती धनेकुमार पाटलाची राणी.
आला आणि जयसिंग पाटलाचं नाव घेते लग्नाचा कायम झाला.
त्या साईडला जळ निघालाय आता.
हा जळ निघालेला आहे. पाच किंवा सात बायका मिळून पाणी आहे त्या ठिकाणी जातात कळशी घेऊन. किचनची सगळी जबाबदारी असल्यामुळे मी वर्धाव्याला न जाता किचनवरती लक्ष द्यायला लागलो आणि तेवढ्यात नवरदेवाची एंट्री झाली. अगदी रुबाबात.
आपला पहिला हात जोडा. ओम श्रीमन महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणो नमो नमः. स्वस्ति श्री गणराजकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सैवरं मेघाद्रि गिरिजात्मकं पुरवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो राञ्जनसंस्तुतं गणपतिं कुर्याश्वमंगल सावधान.
परमात्मा वधूवरा सदा मंगलम शुभमंगल. तैसी तू ससुराग्रहे दलवे राहिले धीराना आपुलेच बंद.
समय पयासे वागवा तारकरा प्रलाद घटिका संपूर्ण आली असे भावे सद्गुरुचे पदांबुजधरा चेतेश्वरा साजुरे दौपक्षी कुलदैवता वधुवरा पूजा शुभमंगल सावधान.
हे पा पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी, जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नये. भावकीतील सर्व मंडळींनी वाढण्याचं सहकार्य करावे.
बोला पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय.
मित्रांनो, आमच्यातला एक नियम मला खूप आवडतो, ते म्हणजे जेवताना सोबत बसताना उठताना सोबतच उठायचं. जो कोणी लवकर उठेल त्याचा अपमान केला जाईल हे पुकारलं जातं. हे घाटावरची पद्धत आहे. आणि काही असे ठराविक शब्द मोजके.
इकडे पहा समोर.
फोटोसाठी काही साधे आणि ठराविक मोजक्या पोज दिल्या आणि जरा वेळ नवरीबाई नाव घेणार होत्या.
झाडाखाली दत्ताची सावली, सचिन रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, सचिन रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
एक नंबर सचिन या वहिनी लाजल्या ना आता तो लाजू नको, लवकरात लवकर नाव घ्यायचं. आपल्याला पण नाव घ्यायचंय का?
कृष्णाचे नाव सारखे माझ्या मुखी, दरिष्ठाला ठेवीन आयुष्यभर सुखी.
ऐकलं ना, ऐकलं.
जोरात जोरात.
व्हिडिओ वाढला ना, व्हिडिओ वाढला ना.
कृष्णाचे कृष्णाचे नाव सारखे माझ्या मुखी, दर्शनाला ठेवीन आयुष्यभर सुखी.
सगळं सामसूम झालं की काही वेळात जेवणासाठी नवरा नवरी बसले आणि वटकावून लावण्याचा क्षण जवळून पोचला.
एक तांब्या ताट
त्यांना माहित नाही, नीट सांगा. रिवाज रिवाज सांगा आपल्याकडे, त्यांना माहिती नाही.
माहिती नाही. अहो या इकडे सांगतो, पाचशे पाचशेच्या पाच सहा नोटा घेऊन या
आणि ह्या ताटली खाली लावायची.
जेव्हा भाजी सांडल त्यातली तेव्हा तुम्ही जेवणार, तोपर्यंत जेवणार नाहीत नवरा. काय काय अहो, नोटा असतात तर बा, मामी लाडू नसतात.
लाडू ते बाहेर टाकावं लागतं.
वाटकावून असते नोटा.
अहो काय नवीन झालो कॅमेरा म्हणून आता. एक दहा मिनिटापूर्वी झालो कॅमेरा.
नवरदेव जेवतोय का विचार, आमचं काय तवा नवरदेव जेवतोय का? सध्या जेवणार होय तू? नाही नाही, त्यांनी वाटकावून लावलं नाही. जेवणार आहेस का तू? हा, नाही नाही, त्यांनी वाटकावून लावलंय, चालतंय का तुला तेवढ्या? वहिनीने खाल्लं.
वारं सोडता का तुम्ही? वारं सोड.
वटकावून लागलं, सगळं काय झालं आणि नवरा नवरी सुखाने जेवायला लागले. I hope हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडलेला असेल. तर मित्रांनो, हा होता घाटावरील लग्न सोहळा आणि काही रीतिरिवाज. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Tata, bye bye.
खावा खा खा.
खावा की.